शक्तीपीठ महामार्गाचं काम थांबवण्यासाठी सरकारची सकारात्मक भूमिका अशोक चव्हाण राज्यातील नांदेड हिंगोली परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा नागपूर गोवा या शक्तीपीठ महामार्गास वाढता विरोध पाहता खासदार अशोक चव्हाण यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि संबंधित खात्याचे मंत्री दादा भुसे यांच्याशी संबंधित महामार्गाला शेतकऱ्यांचा वाढता विरोध लक्षात घेता त्यांनीसुद्धा सदरील काम थांबवण्यासाठी सकारात्मक भूमिका घेतली आहे महामार्गा संदर्भामध्ये ज्या लोकांच्या भावना होत्या आणि त्यांना पत्रही दिलेलं आहे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विभागाचे मंत्री यांच्याकडे काम आहे दादा भुसे दोघांशी बोलणं झालेलं आहे त्यांनी सुद्धा काम थांबवण्याच्या बाबतीमध्ये भूमिका सकारात्मक घेतलेली आहे त्याचे औपचारिक जे आदेश आहेत ते फारीक होणं अपेक्षित आहे पण सकारात्मक त्यांची भूमिका त्या बाबतीमध्ये आहे की लोकांचा विरोध राज्यामध्ये फक्त नांदेडच नाही तर सर्व कृषी वेळ असल्यामुळे त्याच्या बाबतीमध्ये कुठलेही तुम्ही पुढं निर्णय घेऊ नये अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली ते काम तुम्ही मान्यच केलंय रीस त्याचे आदेश होतील म्हणजे ते काम थांबला एवढ्या सहसा अपेक्षा करा हरकत नाही भोकर मध्ये कामच असं असं आपल्याला माहिती राज्याचा अर्थसंकल्प हा लवकर होणार आहे अठ्ठावीस तारखेला संकल्प अर्थसंकल्प आहे नांदेड जिल्ह्यामध्ये जे महत्वाचे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पाला आवश्यक निधी जो आहे ती तरतूद झाली पाहिजे पुढच्या ना होणार नाही आणि म्हणून त्या कामा ना नांदेडचे प्रस्ताव मंत्रालय स्तरावर पाठवून दिले गेले पाहिजे काही ठिकाणी बोलती झालेली नाही काही ठिकाणी तरतुदी कमी आहेत या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करावा लागतो तो पाठपुरावा मी आज बसून त्याच्यावर चर्चा करू कोणते मोठे सिंचनाच्या आपल्याकडे मधल्या काळामध्ये इरिगेशन डिपार्टमेंटची काही कामं मंजूर करून त्या कामाला तरतुदी ज्या आहेत त्या अधिकच्या पैसे आहेत आज अजून पैसे लागतील वर्षभरामध्ये ते पैसे आवश्यक आहेत त्यासाठी चर्चा करू बिरो रिपोर्ट एस बी मराठी नांदेड